पंढरीत हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश, अफरोज बोहरी शेठजीचा पुढाकार. महाराष्ट्राची दक्षिण काशी असलेल्या पंढरपुरात कायमच हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन घडून येत आहे. अनेक वेळा एकादशी दिवशी मुस्लिम बांधवांनी बकरी ईद साजरी न करता पंढरपूरचं पावित्र्य जपलंय. यातून अनेक वेळा हिंदू आणि मुस्लिम एकतेचं दर्शन घडलंय. त्याच पद्धतीनं हा वारसा जपण्याचं काम अफरोज बोहरी शेठजी यांनी केलं असून भानुदास महाराज ढवळीकर पुण्यस्मरण दिनानिमित्त संत निळोबाराया गाथा सामुदायिक पारायण व अखंड हरिनाम सप्ताह येथील जमलेल्या भाविकांना स्वखर्चानं अल्पोपहार देण्यात आला. यावेळी शेकडो भाविक भक्तांनी या अल्पोपहाराचा लाभ घेतला. यावेळी तुम मुझे मंदिर तक छोडो, मैं तुम्हें मस्जिद तक छोडूंगा हा नारा देत एकोप्याचं दर्शन घडवून दिलं. यावेळी जमलेल्या भाविकांकडून आनंद व्यक्त करून अफरोज बोहरी शेठजी यांचं कौतुक केले. यावेळी पुढील वर्षी देखील हा कार्यक्रम राबवून हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक राखणार असल्याचं प्रतिपादन केलंय. यावेळी अफरोज बोहरी शेठजी मित्र परिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.